नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये मिळालेल्या दणदणीत विजयानंतर राज्यातील विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीचा आत्मविश्वास कमालीचा वाढलेला आहे. दरम्यान आता अवघ्या काही दिवसांवर आलेल्या vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडून योजनाबद्ध तयारी सुरू आहे. तसेच तीन प्रमुख पक्ष एकत्र असल्याने निर्माण होऊ शकणारा जागा वाटप तिढा सोडवण्यासाठी महाविकास आघाडीकडून एक एक पाऊल सावधपणे टाकलं जात आहे. दरम्यान vidhansabha निवडणुकीसाठीचा महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास फायनल झाल्याचं वृत्त आहे. तसेच या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानुसार विधानसभेसाठी काँग्रेसला सर्वाधिक जागा देण्यात येणार आहे. त्या खालोखाल शिवसेना उबाठा पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जागा दिल्या जाणार आहेत. दरम्यान महाविकास आघाडीमधील जागा वाटपाबाबत जो फॉर्म्युला समोर येत आहे त्यानुसार लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला विधानसभेच्या जागा वाटपात सर्वाधिक जागा दिल्या जातील. काँग्रेसला 100 ते 105 जागा मिळतील असे सांगण्यात येत आहे. त्या खालोखाल शिवसेना उबाठा पक्षाला 95 ते 100 जागा दिल्या जातील, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 80 ते 85 जागा दिल्या जातील अशी माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.